शनिवार शनिवार. हो मॅडम, 8 दिवस राहिले दिवाळीला, 8 दिवस राहिले कंप्लीट. आली दिवाळी, आली दिवाळी, दिवाळी दिवाळी दिवाळी. माझा आवडता सण आहे म्हणजे दिवाळी, नाही? मस्त. क्या वाघाराम सेठ, क्या बोलते हो? स्टॉलवरती special Manchurian noodles cheese mix frankie. Okay, माधुरीनी बनवले मिक्स फ्रँकी. यांना काय पाहिजे दोघांना? यांना काय असं दिवसाची आपली तडका भेल, तडतड भेल. ओ बायको भेल, बायको भेल नाही, सॉरी, तडका भेल. आजच्या दिवसाची तडका भेल, आजच्या दिवसाची चिली मंचुरियन. आणि आपले LIC agent जवळजवळ 25 वर्षापासूनचे आपले संबंध. पहिली पॉलिसी आपण यांच्याकडून काढलेली 2000 मला वाटतं 1ला ना, 2001ला ती आपली असेल जुनी पॉलिसी. तेव्हापासूनचे आपले संबंध. संतोष शिंदे, कोणाला पॉलिसी काढायला असेल, विश्वासाचा माणूस संतोष शिंदे, 25 वर्षापासूनचे आपले रिलेशन. चला, आपले मंचुरियन तयार. तडका भेल, तडका भेल नंतर आपल्या मंचुरियन फ्रँकी. ओके, मॉनिटर आलाय भरपूर दिवसांनी आपला. हा बघा मॉनिटर. बाकी आपले चिकन. 8 वाजले माधुरी. पहिला ब्लॉग आपला 5:30ला 6ला आणि आता सेकंड ब्लॉग 8 वाजता. मध्यंतरी काय टाईम भेटतच नाही आपल्याला. तर मंचुरियन तयार. दीदी आपले मंचुरियन. मधल्या काळात व्हिडिओ हातात घ्यायला भेटत नाही, माणसं उभी असल्यावरती व्हिडिओ करायला बरोबर वाटत नाही. हा, म्हणून सांगितलं तुम्हीच खाताना तुम्हीच व्हिडिओ करा मस्तपैकी ग्रुपने आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरला पाठवा, आपण ते आपल्या डेली ब्लॉगमध्ये ॲड करू नक्कीच. कोणी घरात पार्सल नेल, घरातनं फॅमिलीबरोबर खाताना आपल्याबरोबर तुम्ही शेअर करू शकता व्हिडिओ, नाही माधुरी? मस्तपैकी आमच्या फॅमिलीचे एक भाग व्हा. अरे भाऊ काय म्हणताय? काय येणार येणार आहे काय?
हो रे, आमचा फोटो येईल ना? हा, बस बस पेपरला नावा फोटो येईल आमच्या.
समोर समोर डायरेक्ट. हा मस्त.
त्यांना बघितलं फोटो काढायला आलो जवळ.
आपल्या डेली बेस्टमध्ये अपडेट. काय पिताय? हॅपी दिवाळी.
आम्हाला.
आपण बनवला माधुरी, मी नवीन आयटम केलाय बा माझ्यासाठी. हे काय आहे? मंचुरियन टोस्ट. मंचुरियन टोस्ट नवीन आयटम. आता ह्याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे चीज. मंचुरियन पाव विथ टोस्ट नया आयटम बघा. आता ह्याच्यावरती टाकायचं आपल्याला चीज मंचुरियन पाव विथ टोस्ट सँडविच. आता आपण करतोय मंचुरियन चीज टोस्ट, माझ्यासाठी नवीन प्रयोग आहे ना. मला आवडला तर बाकीच्यांना आवडेल. आधी आम्ही खाऊन बघणार मंचुरियन टोस्ट. दीक्षित, मंचुरियन टोस्ट तयार. ओके, आणि चीज.
हे बघ मयुरी चीज लवर आणि चिऊ, श्वेता आणि कोणते आपल्या पोशाच्या वाडीच्या स्वातीताई ना. बघा नवीन मंचुरियन पाव with cheese toast sandwich type बनवलं आपण. मला आवडला तर बाकीच्यांना खायला घालू आपण. बघून घ्या मस्त मंचुरियन, मला खूप आवडलं मंचुरियन चीज टोस्ट. नवीन आविष्कार आपल्या स्टॉलवरती, मंचुरियन चीज टोस्ट पाव. ओके, मी पूर्ण खाल्लंय, मला खूप आवडलं. त्यात आपले मालकांनी आपल्याला मागवलंय पर्पी ऑरेंज. खुश झाले ते नवीन आविष्कार बघून. मला मागवलंय स्पेशल थंडा. हे बघा, thank you Sai आणि आमच्या मस्त आहे ना आयटम नवीन. मी संपवलंय सगळा, उद्या तुझ्यासाठी बनवतो. चल. कोण? हा, हे माधुरीच्या चीज फ्रँकी. ग्रेव्ही कोणाला खायला देऊ? मोरची नूडल चीज. एक हाताने बांधायचं, एक हाताने व्हिडिओ करायचा आहे ना. ताईंना मंचुरियन ग्रेव्ही खायला. चल, बाईला पार्सल केलंय. पुन्हा चिली मंचुरियन आहे बघा, फ्रँकी आणि पटापट दाबले. बघा मंचुरियन तयार. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त सुंदर जगता आलं पाहिजे. Cheese frankie, okay. Chilli Manchurian. बारके आल्यात मंचुरियन खायला आणि फ्रँकी खायला. एवर हिने माधुरी पुन्हा बनवते चीज फ्रँकी आणि माधुरीच्या दाबेली लास्ट ना.
हो, लास्ट आहे.
बघा माधुरी आज जिंकली आहे दाबेलीच्या बाबतीत. मंचुरियन अजून तयार आहेत आपले. एकदम भाजी मार रहे आप एकदम. तर मंचुरियन चीज फ्रँकी, दादा आले फ्रँकी घ्यायला आणि पांडेजी आपले फ्रँकी घ्यायला. माधुरीने दाबेली संपवले, दाबेली एंड संपली. पुन्हा स्टॉल चालू. एक व्यक्ती आला, त्याच्यानंतर स्टॉल पुन्हा चालू, सगळे माणसं आले. मिळते ब्रेक के बाद. ब्रेक के बाद स्टॉल पुन्हा चालू झालेला आहे. तुम्हाला पण यायचं असेल व्हिजिट करा, सरप्राईज सबस्क्राईब करा नक्की. चीज मंचुरियन फ्रँकी. आमचा टाइम कमी पडेल ना इकडे, 15 मिनिटाचा ब्लॉग झाला पाहिजे. तुम्ही आपलं फटाफट करता. दादा आलाय चीज मंचुरियन खायला. दीदी सगळे ग्रेव्ही मंचुरियन तयार. ओके, चिली माधुरीने बनवले मंचुरियन चीज फ्रँकी. तू सेर पेटिंगच तसं घेर पेले बघ, पाठी लाईट बघ कुठे आहे. मगाचपासून प्लग लावायला ते पूर्ण काढायला लागलं.
काय करू?
अरे ती लावलीच कशी, पिशवी ठेवलीच कशी? मंचुरियन चीज फ्रँकी. ओके. हे मंडळी, छोटी मंडळी आपली सगळी भेल खात आहेत. माधुरीने गेले नूडल फ्रँकी. मग तुमचे होतील 105. नूडल फ्रँकी तयार. दादा आलाय मंचुरियन खायला. ओके, हो घाई घाई सब घाई घाई. मंचुरियन तयार. हा काळाचौकी का भाजीवाला है एकदम है ना, फेमस भाजीवाला अपना अरविंद भाई आ गया. चलो मंचुरियन तयार, मंचुरियन तयार. दीदी खाते चिली मंचुरियन तयार.
जरा सर्दी सारखं झालंय ना,
सर्दी सारखं झालं यांना बघा. सर्दी झाल्यावर माणसाकडे सूप पियायला येतात आहे ना.
म्हणून आम्ही आज खास पावसाच्या ह्याच्यामध्ये सूप प्यायला आलोय.
हा, धन्यवाद, तुमचं आगमन झालं आमच्याकडे आहे ना. ते बघा गरमागरम सूप थंडी घालवण्यासाठी आहे ना, सर्दी.
एक नंबर.
Thank you, thank you. <laughs>
आणि आम्ही आवडीने आवडीने इथे देतो सूप प्यायला.
हा बघा आहे ना दादा, सगळ्यांनी
सगळ्यांनी या.
इंस्टाग्रामला फॉलो करायला लागले तुम्हाला.
<laughs> Thank you.
तिने मला व्हिडिओ दाखवले.
बघा तुमच्यासारखे कस्टमर आहेत, आम्हाला अजून हे येतो, होप्स येतात आहे ना. आता यूट्यूबला पण आपल्याला सबस्क्राईब करा नक्कीच. सगळे दादा आपला चीज टोस्ट आज तयार.
फोन पे वर 20 रुपये मिळाले.
एक जण तरी व्हिडिओला मान देऊन आला आपला आहे ना. हा बघा, चलो ह्याचे 40 होतील. चीज टोस्ट आपण ॲड केलेला पहिला आपला चीज टोस्ट प्रत्यक्षात कोणतरी विकत घेताना व्हिडिओ बघून आलेत. हा बघा दादा आपलं आज स्पेशल व्हिडिओ बघून आलाय मंचुरियन चीज टोस्ट खायला. Thank you. चलो, आणि मोने आपला भेल खातोय. गरम आहे, गरम तर असणार. फायनली आजच्या दिवसाची सांगता शेवटचे मंचुरियन, शेवटचे. ए ए झोंग्या काय बोलतो? हा हा आपला फेमस. हा हा लहानापासून जगायचो. साई चालला बा, बाय. ए हा कोण मध्ये येतोय? Bye bye. काय रे मध्ये येतो बघ ना.
या मार मंचुरियन.
मंचुरियन तयार आपला तर शेवटाकडे साई आला डबे न्यायला. ओके, साई बारक्याला मंचुरियन देतोय. चला बाय.